नमस्कार मित्रांनो, अपूर्वा नेमळेकर ही मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने अनेक मालिकांमध्ये मुख्य भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनात जागा निर्माण केली. तिच्या अभिनयाचं देखील कौतुक होतं. बिग बॉस मराठी चार मधून अपूर्वा खऱ्या अर्थाने सगळ्यांना समजली. ती शेवटची प्रेमाची गोष्ट या मालिकात दिसली होती. मात्र खऱ्या आयुष्यात अपूर्वाने प्रचंड खस्ता खाल्ल्या. तिने आपल्या जिवलग माणसांना गमावलं. गेली नऊ वर्षे अपूर्वा सिंगल म्हणून आयुष्य जगत आहे. नऊ वर्षांपूर्वी तिचा घटस्फोट झालेला. एका मुलाखतीत तिने त्यामागचं कारणही सांगितलं. अपूर्वा त्या व्यक्तीसोबत दहा वर्ष रिलेशनशिपमध्ये होती. मात्र लग्न केल्यानंतर अवघ्या दोन वर्षात तिचा घटस्फोट झाला. त्यानंतर तिने तिच्या वडिलांनाही गमावलेलं. तिच्या डोळ्यादेखत त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा अपूर्वा सव्वीस वर्षाची होती. दरम्यान मुलाखतीमध्ये अपूर्वा म्हणाली, एका मध्यमवर्गीय व्यक्तीबरोबर जेव्हा घटस्फोटासारखी गोष्ट घडते तेव्हा कोर्ट कचेऱ्या करण्यात खूप पैसा खर्च होतो. बाराशे पन्नास रुपये शेवटचे माझ्या अकाउंटमध्ये उरले होते. आजही आकडा लक्षात आहे माझ्या. त्या बाराशे पन्नास पासूनचा प्रवास आता दोन हजार चोवीस मध्ये माझ्याकडे स्वतःचा फ्लॅट, अत्यंत महागडी गाडी आहे आणि छान बँक बॅलन्स आहे. अपूर्वा पुढे म्हणाली, मित्रांनी फसवणूक केली, त्यांना कधीच विसरणार नाही. ज्याच्यावर जीवापाड प्रेम केलं, दहा वर्षाचं अफेअर होतं आमचं आणि त्यानंतर लग्न केलं होतं. छोटी गोष्ट नाहीये ही. आणि त्यानंतर घटस्फोट झाला. आता आठ वर्षे झाली मी सिंगल आहे. लोकांना असं वाटतं शेवंता सिंगल आहे. हो आहे, कारण मनापासून हर्ट झालं की तुम्ही वेळ घेता, तुम्ही पळवाट नाही शोधू शकत, त्यासाठी स्थिरता लागते आणि ती माझ्यात आहे. मी आता त्या पद्धतीने स्वतःला विकसित केलंय. या सर्व लोकांचे मी आभार मानते ज्यांनी मला या परिस्थितीत टाकलं, जिथे यशस्वी होण्याशिवाय आणि काहीतरी करून दाखवण्याशिवाय माझ्याकडे पर्याय नव्हता, असं अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर म्हणाली. तर मित्रांनो, तुम्हाला मराठी अभिनेत्री अपूर्वा आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.